एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, पीक विम्याची रक्कम वाढली. तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं वाटप दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुन्हा पीक विमा जमा होणार. आता एकूण एक हजार चारशे एकाहत्तर कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा आता प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा मिळण्याचा मार्ग हा त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. महाराष्ट्रातील अजून तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पहा सर्वात मोठा अपडेट. शेतकरी मित्रांनो, पात्र जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहे आणि पात्र जिल्हे आहे त्या शेतकऱ्यांची यादी त्या ठिकाणी आपल्यापर्यंत त्या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. येत्या सोमवारपासून उर्वरित जे काही जिल्हे आहे त्या उर्वरित जिल्ह्यामध्ये हेक्टरी पंचवीस हजार रुपये या दराने पीक विम्यासाठी पुन्हा वाटप त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. कृषी मंत्र्यांची ही माहिती अतिशय महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. या माहितीबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी उर्वरित कुठले जिल्हे वाढलेले आहे आणि कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे नेमके जमा होणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा.
शेतकरी मित्र हो, सध्या महाराष्ट्रामध्ये पीक वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहे. शासनाने निर्गमित केलेला जी आर नुसार दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये तेवीस जिल्ह्यांसाठी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले होते. यामध्ये विदर्भ झाला, मराठवाडा झाला, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र यातील एकूण तेवीस जिल्ह्यांच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश होता. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्या त्या ठिकाणी कमेंट होत होत्या की आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू असताना आम्हाला आतापर्यंत पीक विमा मिळाला नाही. काही काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं होतं की आमचा पीक विमा मंजूर झालेला असून आम्हाला पीक विमा आतापर्यंत मिळाला नाही. पण आता काळजी करण्याची काय गरज नाही, तुम्हाला शंभर टक्के पीक विमा तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कालच शासनाने तब्बल आठशे कोटी रुपयांची वाढीव मान्यता पीक विमा वाटपासाठी त्या त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ही रक्कम अजूनही त्या ठिकाणी वाढणार आहे. जसे जसे क्लेम कॅल्क्युलेशन होतील त्या पद्धतीने ही रक्कम त्या ठिकाणी आता वाढणार आहे. आणि आता पात्र असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम आता कंपल्सरी जमा केली जाणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील अजून तीन जिल्ह्यांचा देखील समावेश या पीक विम्याच्या यादीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितर वितरित केली जाणार आहे. आता यापैकी जी काय आहे दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयापैकी एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये हे चौदा एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वर्ग करण्यात आले आहे. आता यानंतर शासनाच्या असं लक्षात आलं की ही रक्कम आता त्या ठिकाणी पुरेशी नाही, पूर्ण शेतकऱ्यांना हे काय त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही. त्याच्यामुळे शासनाने काय केलं की ही जी काय रक्कम आहे ही आठशे कोटींनी पुन्हा त्या ठिकाणी वाढवली. आता प्रत्येक जे काय नुकसानग्रस्त शेतकरी आहे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला प्रत्येकाला त्या ठिकाणी विमा मिळणार आहे. आता ही जी रक्कम आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी दोन ट्रिगर अंतर्गत मिळणार आहे. त्याच्यामध्ये प्रमुख जो काय पहिला ट्रिगर आहे ते म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरा ट्रिगर ती म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. आता या दोन ट्रिगरसाठी जे शेतकरी पात्र असतील केवळ त्या शेतकऱ्यांना ही रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची त्या ठिकाणी अजिबात गरज नाही. आता उर्वरित जे काय शेतकरी असतील त्यांना जे काय बाकी दोन ट्रिगर आहेत म्हणजे पीक कापणी प्रयोग आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई या अंतर्गत त्या ठिकाणी शासनाना शासनाने ज्यावेळेस विमा कंपन्यांना दुसरा हप्ता ज्यावेळेस देईल त्यावेळेस ही नुकसान भरपाई सुद्धा त्या ठिकाणी तुमची वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही. तुमचा पीक विमा हा तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के येऊन जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे काय तेवीस जिल्हे असतील या तेवीस जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के पीक विमा हा जमा होणार आहे.
आता याच्यामध्ये जे काही जिल्हे असतील या जिल्ह्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, पुणे असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, नांदेड, परभणी, हिंगोली असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यामधील ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळालेला नाही आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची त्या ठिकाणी अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला पीक विमा हा त्या ठिकाणी येणार.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.